अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दर गुरुवारी आणि प्रत्येक दिवशी आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. पण स्वामी सेवा करत असताना स्वामींना आवडता हा नवस बोलून जर आपण स्वामी सेवा केले तर आपण आपले इच्छा लवकर पूर्ण होतात आणि आपल्या कोणत्याही संकटामधून स्वामी महाराज बाहेर काढत असतात. कोणतेही दुःख येऊ द्या, संकटे येऊ द्या, स्वामी महाराजांना नवस बोलून, स्वामी महाराजांना साकडं घालून जर आपण सेवा केली तर ती सेवा पण लवकर फलित होते आणि आपले काम पण पूर्ण होतात आणि आपल्या कोणत्याही इच्छा असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण होतात. तर ते कसे नवस बोलावे, स्वामी महाराजांना आवडता नवस कोणता आहे ते सगळं आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून लाईक करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबून ठेवा, म्हणजे अशीच नवनवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असते, ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मग आपण स्वामी सेवाला नवस कसं बोलायचं असतं बघा. कोणत्याही देवाची सेवा करत असताना, स्वामी सेवा असो किंवा तुम्ही कोणत्या देवाला मानत असाल तर आपण स्वामी महाराजांना नवस बोलायचं आहे. नवस म्हणजे काही स्वामी महाराजांना सौदा करायचं नाही. काय लोक काय करतात की आपलं हे काम होऊ द्या, आपलं नोकरी, मला चांगली नोकरी भेटू द्या आणि मी 5 किलो पेढे देईन, मला चांगलं मनासारखं जोडीदार भेटू द्या, मी 10 किलो केळी देईन, असे नवस लोक बोलत असतात. पण हे चुकीचं आहे. हे सौदा झालं, तुम्ही मला हे द्या, करून द्या, मी तुम्हाला हे देतो. स्वामी महाराजांना जर नवस बोलायचं असेल तर आपण ह्या असा नवस अजिबात बोलायचा नाही. स्वामी महाराज ब्रह्मांड नायक आहेत, आपण त्यांना काय देऊ शकतो बघा. आपण श्री स्वामी समर्थ सारामृत वाचला असाल तर त्याच्यामध्ये आपण वाचायला भेटतं की स्वामी महाराजांसमोर किती सोने, चांदी, हिरे, धान धन धान्य कितीही लोक आणून देत होते, तर स्वामी महाराज कधीही ते घेत नव्हते. सगळं त्यांचे सेवेकरीच <coughs> घेत होते. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत, ह्या सृष्टीला चालवणारे आहेत, त्यांचे चालक मालक पालक आहेत, ते ह्या प्रत्येक मनुष्यांना ते देणारे आहेत. आपण त्यांना काय देऊ शकतो? तर त्यांची लंगोट जेवढी ह्या ब्रह्मांडाची पूर्ण धन जरी आपण त्यांना दिलं तरीही त्यांच्या जो काही ते अंगावर वस्त्र लंगोट वापरतात त्यांच्या बराबरी नाही. तर आपण त्यांना असा कधीही सौदा करायचा नाही. जर स्वामी महाराजांना बोलायचं आहे, नवस बोलायचं आहे, आपल्या दुःख संकटातून आपल्याला दूर व्हायचं आहे, तर स्वामी महाराजांना असाच त्यांना आवडता नवस बोलायचा आहे. स्वामी महाराजांना काय आवडतं की आपली भक्ती आवडती, आपली भावना आवडती, आपलं सद्भावना आवडते, आपलं समर्पण भाव स्वामी महाराजांना आवडतं. आणि स्वामी समर्थ मनाने, प्रेमाने, भक्तीने नामस्मरण केलेलं हे स्वामी महाराजांना आवडतं. म्हणून आपण स्वामी महाराजांना जर नवस बोलायचं आहे, साकडं जर घालायचं असेल तर आपल्याला स्वामी मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे. आता केंद्रामध्ये असंच बोललं जातं. तुम्ही जर जात असाल केंद्रामध्ये, स्वामी समर्थ केंद्रामध्ये, तर तुम्ही असंच बोला किंवा स्वामी महाराजांच्या मंदिरात जरी गेला तुम्ही तरीही पण असंच नवस बोला. तुम्ही खूप संकटामध्ये आहात, तुम्हाला खूप दुःख आहेत की तुमच्या काही केलं तरी प्रश्न सुटत नाही. आपण आपल्या जवळच्या मित्रमंडळीमध्ये किंवा आपल्या नातेवाईकामध्ये जरी काही आपण दुःख सांगायला गेलो तर काय होतं पहा, हसून <clears throat> रडून रडून ऐकतात आणि हसून हसून ते दुसरीकडे जाऊन सांगतात. तर ते कधीही आपल्याला जर दुःख आले, संकटे आले तर आपले लोक कधीही आपल्याला साथ देत नाही. अशा वेळेस जर कोणी आपलं साथ देतं तर ते आपले श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला साथ देतात. आपल्या दुःखातून बाहेर काढण्यास आपल्याला मदत करतात. मदत म्हणजे सद्बुद्धी देतात आणि त्या मार्गामध्ये आपल्याला जाऊ देत नाही आणि त्या अलगद त्या संकटातून काढून आपल्याला सन्मार्गावर जाण्यासाठी आपल्या प्रेरित करत असतात. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज हेच आपल्या दुःखामध्ये, संकटामध्ये धावून येणारे आहेत. आपले तर नातेवाईक हे सुखाचे साथी आहेत, दुःखाचे साथी कोणी असतं तर ते परमात्मा असतं, भगवंत असतं, श्री स्वामी समर्थ महाराज असतात. तर आपल्याला नवस बोलताना स्वामी महाराजांची सेवा करत असताना एक नारळ घेऊन जायचं आहे आणि खडी साखर, 2 अगरबत्ती, जमत असेल तर 1 रुपये दक्षिणा घेऊन जायचं आहे आणि फुलं जर असेल तर फुलं घेऊन जायचं आहे. <clears throat> तर सगळं साहित्य आपल्याला घेऊन स्वामी महाराजांच्या मंदिरात जावा किंवा मठात जावा किंवा केंद्रात जावा, कुठं पण जा, आधी स्वामी महाराजांना गुडघ्यावर बसून 3 वेळेस मुजरा करायचा आहे आणि बसायचं आहे. ते साहित्य आपण स्वामी महाराजांसाठी नेलेलं आहे ते आपण हातामध्ये, दोन्ही हातामध्ये धरायचं आहे <clears throat> आणि नारळ शेंडी ही स्वामी महाराजाकडे होईल असं नारळ आपल्या हातात धरून आपलं नाव सांगायचं आहे. स्वामी महाराजांना आपलं समस्या, दुःख सांगायचं आहे. तुमच्या कोणत्याही समस्या असू द्या, स्वामी महाराजांना सांगायचं आहे. आणि स्वामी महाराजा माझं नाव सांगून माझं हे हे दुःख आहे, ह्या संकटातून मला बाहेर काढा, तर मी तुमची स्वामी समर्थ सारामृतांचे 108 पारायण करेल किंवा 51 पारायण करेल किंवा 21 पारायण करेल. यथाशक्ती तुम्ही मनात ठरवून घ्या. किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचं दररोज 11 माळी जप कराल, तारक मंत्राचं दररोज 11 वेळेस म्हणाल. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ आरती, स्वामी समर्थांची 108 आरती किंवा 51 आरतीला हजर राहाल. ज्या त्रिसंध्या आरती असतात त्या आरतीमध्ये कोणत्या आरतीला आपल्याला जमेल त्या आरती हजर राहून स्वामी महाराजांची आरती करायची आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही करून पहा. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे 108 पारायण हे आधी कल्पवृक्ष ग्रंथ आहे. जे मागाल ह्या भक्तीने, श्रद्धेने, भावनेने जर ह्या ग्रंथाचं पारायण आपण कराल तर आपण जे मागाल ते तुम्हाला प्राप्त होईल. कोणत्याही इच्छा तुमचे असे अपूर्ण राहणार नाहीत. हे अनुभव सिद्ध सेवा आहे हजारो लोकांना आणि त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे आणि ते मलासुद्धा ते अनुभव आलेला आहे. कधीतरी माझा अनुभव जर एखादी व्हिडिओमध्ये मी शेअर करेल, तर तुम्ही ही सेवा करा किंवा तुम्ही ही सेवा पण करू शकता. आणि स्वामी महाराजांची 108 आरतीला जर आपण हजर राहिला तरीही आपले सगळे ह्या 108 दिवसामध्ये आपले सगळे प्रश्न सुटतात. तर त्रिसंध्या आरतीमध्ये आपल्याला त्रिसंध्यामध्ये सकाळी 8ला आरती असते आणि त्याच्यानंतर 10:30ची नैवेद्य आरती असते, नंतर 6ची नैवेद्य आरती असते. अशी स्वामी महाराजांची आरत्या चालत असतात. ह्या आरत्यामध्ये कोणत्याही वेळेमध्ये आपल्याला भाग घ्यायचा आहे. तर एक आरतीमध्ये तुम्ही घ्या आणि 108 दिवस आरती तुम्ही कंप्लीट करा. जर काहीमध्ये अडचण आली असेल तर ते अडचणसुद्धा तुम्ही <clears throat> ते स्किप करून पुढे 108 पूर्ण करा. तर अशी स्वामी महाराजांची सेवा करणार आहे असं नवस बोलून ते नारळ तुम्ही स्वामी महाराजांजवळ ठेवून द्या आणि मग लगेच स्वामी महाराजांची सेवा करायला सुरू करा. तुम्ही सेवा करायला गेला तर ह्या सेवा चालू असताना तुमचे कामं पूर्ण होऊन जाईल, तुमचे कामं मार्गी लागतील. तरीही तुम्ही जे स्वामी महाराजांसमोर सेवा बोललेली आहे ते सेवा पूर्ण करा. जर तुम्ही 108 पारायण किंवा 51 पारायण, 108 आरती जो काही तुम्ही बोललेला आहे ते आरती <clears throat> ती सेवा पूर्ण करा. आणि त्याच्यानंतर पूर्ण सेवा झाली, तुमचे कार्य पूर्ण, काम पण पूर्ण झालं, तरी ते नंतर झाल्याच्या नंतर अजून नारळ खडी साखर घेऊन जावा आणि स्वामी महाराजांना सांगा, श्री स्वामी समर्था तुमच्या कृपेने माझे सगळे कामं पूर्ण झाले.
आणि मी तुमची सेवा केली आणि असंच माझ्याकडनं तुम्ही सेवा करून घ्या ही विनंती करून नारळ खडी साखर तिथं ठेवून द्या. यथाशक्ती स्वामी महाराजांना तुम्ही काय मनानं स्वामी महाराजांना आपण कोण आहेत त्यांना काही देणारे, तेच आपल्याला देणारे आहेत. म्हणून यथाशक्ती तुम्ही काही पण तुम्ही दान देऊ शकता. तर असं आपलं नवस पूर्ण करायचं आहे, नवस स्वामी महाराजांना बोलायचं आहे. आणि गुरुवारी हे नवस बोललं तर खूप उत्तम राहील. आणि एकदा नवस बोलून सेवा पूर्ण झाल्यानंतर नंतर सेवा सोडायची नाही. नंतर पण आपल्याला श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा अखंड जप ठेवायचा आहे. एक माळ 11 माळी ही एक माळ करा किंवा 11 माळी करा. तारक मंत्राचं एक वेळेस म्हणा किंवा 11 वेळेस म्हणा. श्री स्वामी समर्थ सारामृतांचं दररोज 3 अध्यायाचे वाचन करा. त्याचबरोबर <clears throat> गुरुचरित्रामधलं 14वा अध्याय दररोज वाचा. अशा स्वामी महाराजांची सेवा करायची आणि घरामध्ये दररोज स्वामी महाराजांची फोटोला हार पुष्प घालून धूपदीप वाळून नैवेद्य आरती करायची आहे. जो घरामध्ये आपला अन्न शिजवतो तोच अन्न आपल्या स्वामी महाराजांना दाखवायचा आहे आणि स्वामी महाराजांची आरती करायची आहे. ही सेवा स्वामी समर्थाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. माझी माहिती जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. बेल आयकनचं बटन दाबून व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. धन्यवाद. शुभ दिवस जावो. स्वामी महाराजांच्या कृपेने सगळ्या इच्छा पूर्ण हो.